पण बंधू ना पाच वर्ण भंडारा शहराला सत्याना शहराजणार नाही या भंडारा शहराला भंडार आणि त्यामुळे नेत्यांनी आवेशामध्ये तिकीट न भेटल्याच्या रागामध्ये आपण आपण त्या ठिकाणी खडा तमाशा वापरतो रे मुक्तिचं मोहा तुम्ही केलेले फंडो बोली हे पक्षाला किती वर्चस्व आहे इल्ला विकास कार्य तुम्ही उच्चारले पक्ष एवढा मोठा झाला की 60% मतदार ने 1 कोटी सदस्यांच्या मतपेटी आहे हे नगरपालिकेने गमला सोडून नाही पण देलेला फंड ही सरकारचा मोदी सरकारचा योजनेचा बट्या मोड झाला शिवाय आपल्या पक्षाची कार्यकर्ते परवानगी केली पंकज भरणे मी पाच वर्ष आपल्या दरवाजे भरत राहणार नाही आपण लक्षात ठेवून द्या आणि मी पोलिसांगणार आपले सरकंच पण टाकणार Nasib mana nak ceramah WhatsApp tu ceramah macam mana? Orang kaya korang pun jual. Kamu kaya WhatsApp tu ceramah macam ni. Orang kaya macam orang biasa. Maklumlah kita ini biasa tiap hari. Biasa tiap hari.

जेवढी ताकद आम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपले आमदार निवडून करता लावले दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस भाजप एकशे एकोणपन्नास पुन पैकी एकशे सदतीस आमदार भाजपचे निवडून आले ब्याच्या टक्के आमदार निवडून आले त्यापेक्षाही जास्त ताकद भंडारा जिल्ह्यामध्ये लावणार आहे तुमच्या कार्यकर्त्याच्या निवडणुकीत लावणार आहे विधानसभेपेक्षा जास्त ताकद